मित्रांनो, सप्रेम जय भीम. आपण बघत आहोत संविधान सभेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पहिलेच भाषण. तर पाहूया पुढील भाग. महोदय, काही प्रावधाने आर्थिक, सामाजिक आणि राजकीय न्यायाविषयी आहेत. जर या प्रस्तावाच्या पाठीशी सत्य आणि प्रामाणिकता असेल आणि ही तत्त्वे या प्रस्तावाच्या पाठीशी आहेत याविषयी मला तीळ तीळ मात्र शंका नाही, तर या प्रस्तावाच्या प्रस्तावकाकडून माझी अशी अपेक्षा होती की राज्यांना आर्थिक, सामाजिक आणि राजकीय न्यायाची तत्त्वे व संकल्पना वास्तवात आणता यावी यासाठी या प्रस्तावात काही प्रावधाने त्यांच्याकडून प्रस्तावित केली जातील. म्हणूनच या दृष्टिकोनातून मला अपेक्षित होते की या देशात सामाजिक आणि आर्थिक न्यायाच्या प्रस्थापनेसाठी शेती आणि उद्योगाचे राष्ट्रीयकरण केले जाईल असे स्पष्टपणे या प्रस्तावात नमूद केलेले असेल. भावी शासन या देशात सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्यायाची प्रस्तावना करू इच्छिते, परंतु या देशातील अर्थव्यवस्था ही समाजवादी अर्थव्यवस्था असणार नाही तोपर्यंत शासनाला हे कसे शक्य होईल हे मला कळत नाही. म्हणून व्यक्तिशः या प्रस्तावात या प्रावधानांच्या उद्घोषाला माझा विरोध नसला तरीही या प्रस्तावाने माझी निराशा केली असेच मला वाटते. तरीही निरीक्षणाअंती मला जे म्हणायचे होते ते मी मांडले आणि आता मी हा विषय येथेच सोडवतो. आता मी प्रस्तावाच्या प्रथम भागाकडे वळतो. या भागात या प्रस्तावाच्या प्रथम चार भागांचा समावेश आहे. मी पूर्वीच म्हटल्याप्रमाणे या प्रस्तावावर जी चर्चा झाली त्यावरून या सभागृहात हा भाग विवादाचा विषय ठरला आहे असे वाटते आणि हा विवाद गणराज्य या शब्दाभोवती केंद्रित झाला आहे असेही वाटते. हा विवाद चौथ्या परिच्छेदातील हे सार्वभौमत्व लोकांकडून प्राप्त होईल या वाक्याभोवती केंद्रित झाला आहे आणि येथेच माझे मित्र डॉक्टर जयकर यांचा मुस्लिम लीगच्या अनुपस्थितीत या सभेत या प्रस्तावावर विचारविनिमय योग्य होणार नाही हा मुद्दा विचारणीय ठरतो. आणि महोदय, या महान देशाच्या भावी सामाजिक, राजकीय आणि आर्थिक संरचनांना अंतिम स आकार देणाऱ्या भावी उत्क्रांतीविषयी माझ्या मनात किंचितही शंका नाही. मी हे जाणतो की आज आपण राजकीय, आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या विभाजित आहोत. आपण युधस्थ प्रतिस्पर्धी गटात विभाजित आहोत आणि मी कदाचित असंही म्हणेन की मीही अशाच एका प्रतिस्पर्धी गटाचा नेता आहे. परंतु महोदय, हे सर्व असूनही जर वेळ आणि परिस्थिती अनुकूल झाली तर या जगातील कोणतीही शक्ती या देशाला एकात्म होण्यापासून प्रतिबंधित करू शकणार नाही अशी माझी पक्की धारणा आहे. टाळ्यांचा कडकडाट. आपल्या सर्व जाती पंथासहित आपण या ना त्या स्वरूपात एकसंघ लोक आहोत याविषयी माझ्या मनात किंचितही शंका नाही. हर्षध्वनी.
भारताच्या फाळणीकरिता मुस्लिम लीगने आंदोलन उभारलेले आहे असे म्हणतात, मला कोणताही संकोच वाटत नाही. असे असेल तरी एक दिवस असा येईल की त्यांना प्रकाशाचे दर्शन होईल, त्यांना याची जाणीव होईल आणि ते असा विचार करतील की एकात्म अखंड भारत त्यांच्याकरिता अधिक योग्य आहे. प्रचंड टाळ्या आणि प्रशंसा. अंतिम ध्येयाचा विचार करता माझे असे मत आहे की त्याविषयी कोणाच्याही मनात कोणत्याही प्रकारची भीती अथवा शंका असण्याचे कारण नाही. आपली समस्या ही आपल्या अंतिम भवितव्याविषयी नाही. विविधतेने युक्त असलेल्या आपल्या या समाजाला सा सर्वांना समान निर्णयाप्रती, ध्येयाप्रती कसे नेता येईल ही आपली खरी समस्या आहे. हा विविधतेने युक्त समाज एकात्मतेकडे वा वाटचाल कशी करू शकेल ही आमची समस्या आहे. अंतिम ध्येय ध्येयाविषयी आमची समस्या नाही. या ध्येयाप्रती जाण्यासाठी वाटचाल आरंभ कशी करावी ही आमची समस्या आहे. माननीय अध्यक्ष महोदय, आपण सर्वांनी स्वेच्छेने परस्परांचे मित्र व्हावे असे वाटत असेल तर या मार्गावर या देशातील प्रत्येक पक्ष आणि प्रत्येक घटकाने वाटचाल करावी असे वाटत असेल तर जे लोक या मार्गावर वाटचाल करण्यास उत्सुक नाहीत त्यांच्या पूर्वग्रहांनाही सवलत देण्याची बहुमतात असलेल्या पक्षाची कृती अत्यंत मुत्सद्दीपणाची ठरावी अशी माझी अपेक्षा आहे. म्हणूनच मी नम्र निवेदन करू इच्छितो की मी मी आव्हान करू इच्छितो की सर्व घोषणांना बाजूला ठेवूया, जे शब्द लोकांना भयभीत करतात त्यांना दूर ठेवूया, आपल्या विरोधकांच्या पूर्वग्रहांना सवलत देऊया, त्यांनाही आमंत्रित करूया जेणेकरून तेही स्वेच्छेने त्या मार्गावर मार्गक्रमण करण्यास तो सोबत येतील. मला असे म्हणायचे आहे की आपण काही काळ सोबत चाललो तर हा मार्ग आपणास एकात्मतेकडे नेईल आणि म्हणून मी माझ्या स्थानावरून डॉक्टर जयकर यांच्या संशोधन प्रस्तावाचे समर्थन करतो. मला सर्वांना ही जाणीव करून द्यावयाची आहे की आपण चूक असू किंवा बरोबर असू बरोबरही असू, आपण जी भूमिका घेऊ इच्छितो ती ते आपल्या वैधानिक अधिकारांशी सुसंगत असेल, पण हे सर्व आपण बाजूला ठेवूया, कारण हा प्रश्न एवढा मोठा आणि महत्त्वाचा आहे की हा प्रश्न फक्त वैधानिक बाबींना बाजूला ठेवूया, जेणेकरून जे आपणासोबत यावयास तयार नाहीत तेही आपल्यासोबत येतील. यासाठी योग्य ते प्रयत्न आपणास करता येतील. त्यांनी आपणासोबत यावे, त्यांना आपल्यासोबत येणे शक्य व्हावे यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावे अशी माझी नम्र प्रार्थना आहे. या चर्चेच्या प्रक्रियेत दोन प्रश्न उपस्थित करण्यात आले आले होते. या प्रश्नांनी मी एवढा प्रभावित झालो की मी त्यांची टिप्पणीसुद्धा घेतली. माझ्या मते त्यापैकी एक प्रश्न माझे मित्र आणि बिहारचे पंतप्रधान जे या संबंधी दिशानिर्देश करेल, हा परिच्छेद तीन काय म्हणतो. परिच्छेद तीन असे म्हणतो की या देशात दोन प्रकारची राजकीय व्यवस्था असेल. निम्न स्तरावर स्वायत्त प्रांत अथवा राज्य आणि भारतीय संघराज्याशी एकरूप होऊ इच्छिणारे भूप्रदेश असतील.
या स्वायत्त घटकांना संपूर्ण अधिकार असतील, त्यांना शेष अधिकारही असतील, परंतु शिखरावर या प्रांतीय घटकांच्या शिरोभागी एक संघीय शासन असेल. या संघीय शासनाकडे कायदे करणे, त्यांची अंमलबजावणी करणे आणि प्रशासन व्यवस्था यासाठी काही विषय असतील. जेव्हा मी हा प्रस्ताव वाचतो तेव्हा मला या प्रस्तावात सामुदायिकतेचा, सलगीकरणाचा कोणताही संकेत किंवा विचार आढळत नाही. एका बाजूला संघराज्य आणि दुसऱ्या बाजूला प्रांत आहे, पण या दोहोंमध्ये त्यांना साधणारी, जोडणारी अशी कोणतीही मध्यस्तरीय संरचना नाही. कॅबिनेट मिशनच्या प्रस्तावाच्या प्रकाशात एवढेच कशाला, काँग्रेसने पारित केलेल्या वर्धा अधिवेशनाच्या प्रस्तावाच्या संदर्भात हा प्रस्ताव वाचताना मला हे स्वीकारावे लागते की सर्व प्रांतांना एकत्रितपणे सूत्रबद्ध करणारी, साधणारी सलगीकरणाची कोणतीही संकल्पना किंवा विचार या प्रस्तावात नाही. सशस्त्र समर्थ केंद्रच प पसंत करेन. हर्षध्वनी. एकोणीसशे पस्तीसच्या हिंदुस्थान सरकारच्या कायद्यानुसार स्थापित केंद्र शासनापेक्षाही अधिक सुदृढ, अधिक समर्थ असे केंद्र शासन मी पसंत करेन. परंतु महोदय, या मतांचा, या याच्या आकांक्षांचा प्राप्त परिस्थितीवर कोणताही प्रभाव पडणार नाही. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया.